मुलांना मधल्या वेळेस भूक लागते शाळेतून आल्यानंतर, म्हणून मधल्या वेळेस खाण्यासाठी या चटपटीत तात्पुरता असा chivda करून दाखवलेला आहे. आणि याच्यात जास्त काही मटेरियल मी टाकलेले नाही आहे, परंतु झटपट असा होणारा दहा मिनिटामध्ये. आता याच्यामध्ये काय करायचं आपल्याला, मी पूर्ण साहित्य असे तळूनच घेतलेले आहे आणि तळून घेऊनच असा हा chivda केला आहे. आता पोहे घ्यायचे आपल्याला. पोहे आपल्याला त्याच्यामध्ये हळद आणि थोडंसं मीठ टाकायचं. मीठ टाकल्यामुळे काय होते, पोहे असे कडक राहतात, चुरचुरीत होतात म्हणून. आणि नंतर काय करायचं, हलक्या मीडियम याच्यामध्ये गॅसवर आपल्याला भाजून घ्यायचं आहे. दोन्ही स चांगले भाजून घ्यायचे, कुरकुरीत भाजून घ्यायचे आपल्याला पोहे. आणि पोहे चांगले भाजून झाले की नंतर आपल्याला एका साईडला ठेवायचं आहे. एका कढईमध्ये तेल टाकलं आहे, त्यामध्ये मी आता मिरच्या आता अशाच तळून घेणार आहे. आणि त्या मिरच्या तळल्या की लगेच पोह्यामध्ये टाकायच्या आपल्याला. नंतर त्याच्यामध्ये आपल्याला कढीपत्त्याची पानं घ्यायची आहे. कढीपत्त्याची पानंसुद्धा त्याचप्रमाणे तेलामध्ये होऊ द्यायचं आपल्याला आणि नंतर परत आपल्याला पोह्यामध्ये टाकायचं आहे. शेंगदाणेसुद्धा त्याचप्रमाणे केलेले आहे किंवा मग पटकन तेलामध्ये टाकले तरी होऊन जातात, कारण तेल कमी आहे म्हणून मला पटकन त्या तेलामध्ये टाकावं लागलं. आणि तळल्यानंतर लगेच त्या पोह्यावर टाकायचे. इथं कांदा आपल्याला उभा चिरून घ्यायचा आहे. उभा चिरून घेतल्यानंतर त्यामध्ये खाकस टाकायची आपल्याला थोडीशी, नंतर सोप टाकायची आपल्याला. सोप आणि खाकस तेलामध्ये होऊ द्यायचं आणि नंतर डाळिया टाकायचं. डाळिया इथे एक वाटी डाळिया घेतलेला आहे आणि त्याला थोडं तेलावर आपल्याला परतून घ्यायचं आहे. म्हणजे आणि परतून घेतल्यामुळे त्याची टेस्टसुद्धा अतिशय सुंदर लागते, म्हणून थोडं तेलावर आपल्याला परतून घ्यायचं आहे. नंतर त्याच्यामध्ये बाकीचे जिन्नस टाकायचे. थोडंसं हळद टाकायची. हळद आपण पोह्यात टाकलेलीच आहे तरी परत टाकायची. नंतर तिखट टाकायचं आपल्याला, तिखट आवडीनुसार तुम्ही टाका. धने पावडर टाकायचं, जिरं पावडर टाकायची आपल्याला. आणि सगळे जिन्नस टाकल्यानंतर त्यामध्ये थोडंसं आपल्याला मीठ टाकायचं आहे. आणि मीठ टाकल्यानंतर सगळे मसाले आपल्याला परतून घ्यायचे आहे. नंतर त्यामध्ये मुरमुरे टाकायचे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही मुरमुरे टाका किंवा तुम्ही नाही टाकले तरी चालेल. आणि नंतर भाजलेले पोहे टाकायचे. भाजलेले पोहे टाकल्यानंतर आपल्याला पूर्ण एकसारखा कालवून घ्यायचा आहे. अशा वेळेला थोडा वेळ मी गॅस बंद केलेला आहे, पूर्ण मिक्स करून घ्यायचा आणि नंतर आपल्याला गॅस चालू करून मध्यम आचेवर, मिडियम आचेवर आपल्याला दोन मिनटं चांगला भाजून घ्यायचा आहे. असा झटपट आणि लवकर होणारा हा chivda आहे. मुलांना आता सुट्ट्या सुट्ट्या संपल्या आणि आता शाळा चालू झाली, परंतु मधल्या वेळेस बऱ्याच वेळेला मुलांना मधल्या वेळेस भूक लागते, ज्यांची सकाळची शाळा आहे त्या मुलांसाठी आहे. आणि इतर वेळेस हे मुलं आपल्याला केव्हाही खायला मागतात, म्हणून थोडंसं तुम्ही त्यांना chivda देऊ शकता. परंतु chivda हा तुम्ही कोणते चणे जर टाकले त्याच्यासोबतसुद्धा तुम्ही खाऊ शकता किंवा मटकीच्या उसळसोबतसुद्धा खाऊ शकता. म्हणजे आपल्या डब्यात जर chivda जर राहिला तर आपण कोणत्याही प्रकारे हा खाऊ शकतो. कसा वाटला व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त का आनंदी राहा.